सुलक्षणा पंडित हे नाव ऐकलं की मनात पहिली गोष्ट जी येते ती म्हणजे एक मोहक आवाज, एक अद्भुत सौंदर्य आणि एक संवेदनशील हृदय. भारतीय चित्रपटसृष्टीत ज्या काही महिला गायकींनी आणि अभिनेत्रींनी आपल्या कलेच्या माध्यमातून अमीट छाप पाडली, त्यात सुलक्षणा पंडित हे नाव खूप मोठं आणि सन्मानाने घेतलं जातं. सुलक्षणा पंडित यांचा जन्म एका संगीतप्रेमी घराण्यात झाला. पंडित कुटुंब हे स्वतःमध्ये एक संगीत संस्था म्हणावी अशी ओळख असलेलं घराणं. त्यांचे वडील पंडित प्रसिद्ध गायक आणि संगीतकार होते, तर त्यांच्या आईनेही संगीताची परंपरा घरात जिवंत ठेवली होती. त्यामुळे बालपणापासूनच सुलक्षणा संगीताच्या दुनियेत न्हावून निघाल्या होत्या. आवाजात एक नैसर्गिक गोडवा, सुरात एक भावनिक झंकार आणि मनात एक अनोखी जिद्द, हे सगळं त्यांच्या व्यक्तिमत्वात लहानपणापासूनच होतं. सुलक्षणा शाळेत शिकत असताना त्यांना संगीताची आवड इतकी होती की वर्गात अभ्यासापेक्षा त्या गाण्यांच्या तालावर जास्त रमायच्या. घरात सतत रियाज सुरू असायचा. वडिलांचा तबला, भावाचा हार्मोनियम आणि सुलक्षणाचा मधुर आवाज या तिन्हींचा संगम म्हणजे पंडित घराण्याचं रोजचं जीवन होतं. सुलक्षणा पंडित यांच्या भावांमध्ये महान संगीतकार जोडी लक्ष्मीकांत प्यारेलाल यांपैकी लता मंगेशकर यांच्या काळातील लोकप्रिय गायक, तसेच पंडित परिवारातील नामवंत लोकांचा प्रभाव त्यांच्या आयुष्यावर खूप झाला. लहान वयातच त्यांनी संगीताचा पाया भक्कम केला आणि त्याच वयात त्यांनी गायनासोबत अभिनय क्षेत्रातही पाऊल टाकलं. 1970 आणि 1980च्या दशकात सुलक्षणा पंडित या फक्त गायिका नव्हत्या, तर त्या एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणूनही ओळखल्या जायच्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक निरागस हसू आणि डोळ्यात भावनांचं समुद्र असायचं. त्यांनी अनेक हिंदी चित्रपटांमध्ये अभिनय केला आणि अनेक मोठ्या अभिनेत्यांसोबत स्क्रीन शेअर केली. त्यांच्या अभिनयात एक साधेपणा आणि एक नैसर्गिकता होती, ती प्रेक्षकांच्या मनाला भिडायची. पण जरी ते अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध झाल्या तरी त्यांचं खरं प्रेम सदैव संगीतावरच होतं. सुलक्षणा पंडित यांना पहिल्यांदा मोठा ब्रेक मिळाला तो एका संगीत कार्यक्रमात, जिथे त्यांच्या आवाजाने संपूर्ण सभागृह शांत झालं. त्या क्षणी अनेक संगीत दिग्दर्शकांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं आणि त्यातूनच त्यांना पहिली संधी मिळाली हिंदी चित्रपटात गाण्याची. उल्फत में जमाने की हर रस्म को ठुकराएंगे हम हे गाणं त्यांचं पहिलं सुपरहिट ठरलं आणि त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. एकामागून एक हिट गाणी, मोठ्या हिरोंच्या चित्रपटात त्यांचा आवाज आणि त्यांची ओळख हळूहळू घराघरात पोहोचली. त्यांच्या आवाजात एक मोहिनी होती, एक अशी भावना जी प्रत्येकाला स्पर्श करायची. त्यांनी किशोर कुमार, मोहम्मद रफी, मुकेश अशा दिग्गजांसोबत गाणी गायली. प्रत्येक गाण्यात त्यांनी आपली आत्मा ओतली. त्यांचा आवाज ऐकताना असं वाटायचं की जणू एखादी कविता सुरांमध्ये वाहतीये. पण जसा प्रत्येक कलाकाराच्या जीवनात असतो तसाच त्यांच्या आयुष्यातही संघर्ष होता. बाहेरून चमकणारा प्रकाश आतून अनेकदा वेदनांनी व्यापलेला असतो.
त्यांच्या आयुष्यात एक काळ असा आला जेव्हा करिअर थोडं थांबलं. नवीन पिढीचे गायक आणि संगीतकार आले, संगीताची दिशा बदलली आणि जुने आवाज थोडे मागे राहू लागले. सुलक्षणा पंडित यांच्यासारख्या आत्मीय गायकांसाठी हा काळ खूप कठीण होता, कारण त्यांचा आवाज हृदयातून निघायचा आणि त्या काळात माणसांनी हृदयापेक्षा ट्रेंड ऐकायला सुरुवात केली होती. पण तरीही सुलक्षणा पंडित यांनी आपला रियाज कधीही सोडला नाही. त्यांचं संगीतावरचं प्रेम अखंड होतं. त्यांनी अनेक मराठी, हिंदी आणि बंगाली भाषांमध्ये गाणी गायली. त्यांनी दूरदर्शनच्या कार्यक्रमातही अनेक वेळा सहभाग घेतला. त्यांच्या मुलाखती त्यांनी नेहमी सांगितलं की, माझं आयुष्य म्हणजे सूर, ताल आणि भावना. त्या स्वतःला कधीही सेलिब्रिटी मानत नव्हत्या. त्या म्हणायच्या, मी फक्त एक साधी कलाकार आहे, जी देवाने दिलेल्या या आवाजाचं देणं लोकांपर्यंत पोहोचवते. त्यांच्या आयुष्यात प्रेमाचाही एक भावनिक अध्याय होता. त्यांच्या आयुष्यात एक व्यक्ती होती ज्याच्यावर त्यांनी मनापासून प्रेम केलं, पण नशिबाने ती साथ मिळाली नाही. या घटनेने त्यांच्या मनावर एक खोल ठसा उमटवला, पण त्या कधी तुटल्या नाहीत. ते आपल्या भावना फक्त गाण्यांमधून व्यक्त करायच्या. त्यांच्या प्रत्येक गाण्यात एक वेदना, एक प्रेम आणि एक अपूर्णता जाणवायची. जणू त्या स्वतःचं आयुष्य गात होत्या. लोक त्यांना फक्त ऐकत नव्हते, तर त्यांचं मन अनुभवत होते. सुलक्षणा पंडित यांच्या अभिनय कारकिर्दीबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये अभिनय केला, ज्यात त्यांच्या सोज्वळ अभिनयामुळे लोक भारावून गेले. त्यांनी 1975 ते 1985 या काळात अनेक सुप्रसिद्ध कलाकारांसोबत स्क्रीन शेअर केली. त्यांची उपस्थिती जरी थोड्या काळासाठी असली तरी ती अमीट होती, कारण त्या जे काही करायच्या ते मनापासून करायच्या. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक गंभीरता होती, पण त्याच वेळी एक निरागस हास्यही होतं. लोक म्हणायचे की सुलक्षणा पंडित यांचं सौंदर्य हे त्यांच्या आत्म्यात आहे. त्या कधी प्रसिद्धीसाठी धावत नव्हत्या. त्यांना फक्त गाणं आणि कलाच महत्वाची वाटायची. काळ पुढे गेला, इंडस्ट्री बदलली, नवीन चेहरे आले, पण सुलक्षणा पंडित यांचं नाव आणि त्यांचा आवाज आजही ऐकला की तो काळ आठवतो जेव्हा संगीत मनाने बनवायचं. आजही त्यांच्या गाण्यांची रेकॉर्ड्स लोक जपून ठेवतात, कारण तो फक्त आवाज नव्हता, ती भावना होती. त्यांच्या आयुष्याचा शेवटचा काळ मात्र खूप शांततेत गेला. त्या थोड्या एकट्या झाल्या, प्रकाश झोतातून दूर गेल्या, पण त्यांचा आत्मा अजूनही सुरांमध्ये जिवंत आहे. त्या अजूनही गाण्यातून बोलतात. जिथे कुठे त्यांचं गाणं वाजतं तिथे क्षणभर सगळं थांबतं आणि ते आठवतात, कारण सुलक्षणा पंडित या फक्त गायिका नव्हत्या, तर त्या एक काळाचा आवाज होत्या. एक अशी आत्मा जी संगीतामध्ये विरघळली, एक अशी कलाकार जिने आपल्या भावना स्वरांमध्ये जगवल्या. आणि म्हणूनच लोक म्हणतात, सुलक्षणा पंडित या नावामध्येच संगीत आहे. सुलक्षणा पंडित यांच्या आयुष्याचा प्रवास जितका सुंदर तितकाच भावनिक होता. त्यांनी आपल्या आवाजाने लाखो लोकांच्या हृदयाला स्पर्श केला, पण त्या आवाजामागे अनेक वेदना, संघर्ष आणि अपूर्ण स्वप्न दडलेले होते. त्यांचा जन्म झाला तो संगीतप्रेमी घराण्यात, जिथे प्रत्येक सकाळ सूर आणि संध्याकाळ रियाजने भरलेली असायची. त्यांचे वडील आणि आईने संगीताला प्राण मानला होतं आणि त्या परंपरेत वाढलेल्या सुलक्षणा यांनी लहान वयातच आपल्या सुरांनी ओळख निर्माण केली.
त्यांचे भावांपैकी लक्ष्मीकांत आणि प्यारेलाल हे हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वात यशस्वी संगीतकार ठरले. त्यामुळे सुलक्षणांना संगीताची ओळख घरातूनच मिळाली. पण जरी त्यांना प्रसिद्धी जवळून दिसली तरी त्यांच्यासाठी यश मिळवणं इतके सोपे नव्हते, कारण त्या काळात हिंदी चित्रपटसृष्टीत प्रचंड स्पर्धा होती. प्रत्येक दुसरी मुलगी लता मंगेशकर आणि आशा भोसलेंच्या छायेत उभी राहायची आणि त्या दोघींनंतर स्वतःची ओळख निर्माण करणं म्हणजे पर्वत चढण्यासारखं होतं. पण सुलक्षणा पंडित यांनी तो प्रवास जिद्दीने पार केला. त्यांचा आवाज जरी मृदू असला तरी त्यात एक खोल आत्मा होता. त्यांनी आपली पहिली गाणी गाताना कधीही अभिनयाच्या मागे न धावता संगीताशी प्रामाणिक राहिल्या. सुरुवातीला त्यांनी काही हिंदी चित्रपटात अभिनय केला. उल्फत, राजा, सौतन आणि इतर काही चित्रपटांत त्यांच्या भूमिकांनी लक्ष वेधलं. त्यांचं सौंदर्य साधं पण प्रभावी होतं. लोक म्हणायचे त्यांच्या डोळ्यात एक दुःख आहे, पण त्या हसतात जणू काही काहीच घडलं नाही. आणि खरं म्हणजे हेच त्यांचं आयुष्याचं सार होतं. बाहेरून हसत पण आतून शांत वेदना घेऊन जगणं. त्यांच्या आयुष्यात एक प्रेमकथा होती. त्या काळातील एक सुप्रसिद्ध अभिनेता ज्या व्यक्तीवर त्या प्रचंड प्रेम करायच्या, त्या व्यक्तीने मात्र त्यांच्या भावनांना कधीच मान्यता दिली नाही. या घटनेने त्यांच्या मनात एक शून्य निर्माण झालं. त्या शून्यातूनच त्यांच्या गाण्यांना गहिराई मिळाली, कारण त्यांनी जसं आयुष्यात अनुभवलं तसं त्यांनी गायलं. त्यांचा आवाज ऐकताना असं वाटायचं की जणू एखादी वेदना सुरांच्या रूपात बाहेर येतेय. त्यांनी अनेक हिंदी चित्रपटांना आपला आवाज दिला. चलो दिलदार चलो, सजना है मुझे सजना के लिए, मेरे दिल में आज क्या है, अशा अनेक गाण्यांनी त्या काळात लोकांच्या मनात घर केलं. सुलक्षणा पंडित यांचा आवाज फक्त मधुर नव्हता, तर तो आत्मीय होता. त्यात एक प्रामाणिक भावना होती, ज्यामुळे लोक त्यांचं प्रत्येक गाणं अनुभवत होते. त्यांच्या आवाजात एक निरागसता होती जी आजच्या काळात क्वचितच सापडते. पण वेळ जसा जसा गेला तसतसं त्यांचं आयुष्य एकटं होत गेलं. त्यांचे भावांनी, बहिणींनी, सर्वांनी आपापल्या मार्गाने यश मिळवलं. पण सुलक्षणा मात्र थोड्या शांत झाल्या. त्या कधी प्रसिद्धीसाठी धाव घेतली नाही. त्या फक्त संगीताशी जिव्हाळ्याने जोडल्या राहिल्या. पण काळ बदलला, संगीताचा चेहरा बदलला. सिंथेसायझर, रिमिक्स आणि तंत्रज्ञानाचं युग आलं आणि त्या काळातील खऱ्या आवाजांच्या कलाकारांना हळूहळू विसरलं जाऊ लागलं. सुलक्षणा पंडित या मात्र त्या बदलांमध्ये हरवल्या नाहीत. त्या म्हणायच्या की मी गाणं सोडू शकते, पण संगीत नाही. या शब्दात त्यांचा सगळा प्रवास सामावलेला होता, कारण त्यांनी कधी प्रसिद्धीसाठी, पैशासाठी किंवा पुरस्कारासाठी गाणं केलं नाही. त्या फक्त आत्म्याने गात होत्या आणि हाच आत्मा त्यांच्या प्रत्येक गाण्यात दिसून येतो. त्यांचा आवाज जरी हलका वाटत असला तरी त्यात एक अशी वेदना होती जी ऐकणाऱ्याला रडवून जायची. त्या काळात लता मंगेशकर, आशा भोसले, उषा मंगेशकर या गायकांची मोठी छाप होती. पण सुलक्षणा पंडित यांनी आपल्या शैलीत एक वेगळं स्थान मिळवलं. त्या लता किंवा आशासारख्या होण्याचा प्रयत्न कधीच केला नाही. त्या फक्त सुलक्षणा राहिल्या.
हेच त्यांच्या वेगळेपणाचं चिन्ह होतं. त्यांनी अनेक सुप्रसिद्ध संगीतकारांसोबत काम केलं. लक्ष्मीकांत प्यारेलाल, कल्याणजी आनंदजी, RD. Burman आणि बप्पी लाहिरी यांच्यासोबत केलेल्या गाण्यांनी त्या काळातील संगीतसृष्टीत वेगळं स्थान मिळवलं. पण जसजसा काळ पुढे गेला तसतसं नवीन पिढीचं संगीत बदलत गेलं, तंत्रज्ञान आलं आणि जुन्या कलाकारांची गाणी बाजूला सारली गेली. आज ज्यावेळी एखादं गाणं 2 दिवसात विसरलं जातं, त्यावेळी सुलक्षणा पंडित यांची गाणी दशकानुदशकं लोकांच्या मनात जिवंत आहेत. हीच त्यांची खरी जिद्द होती. पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात मात्र एक वेदनापूर्ण कथा होती. एकेकाळी ज्यांच्यावर त्या प्रचंड प्रेम करायच्या, त्या व्यक्तीने त्यांना नाकारलं आणि त्या नाकारण्याने त्यांचं मन तुटलं. त्यानंतर त्यांनी लग्न केलं नाही. त्यांचं आयुष्य पूर्णपणे एकटं झालं. त्या फक्त त्यांच्या भावंडांमध्ये, संगीतामध्ये आणि आठवणींमध्ये रमल्या. पण नंतर नशिबाने तिथेही त्यांना सोडलं नाही. लक्ष्मीकांत प्यारेलाल या जोडीतील लक्ष्मीकांत यांचे निधन झालं आणि त्यानंतर सुलक्षणा पूर्णपणे एकट्या झाल्या. त्यांच्या आयुष्यातील शेवटची काही वर्ष अत्यंत कठीण गेली. त्या आजारी राहू लागल्या, आर्थिक परिस्थितीही बिघडली आणि त्या ज्या व्यक्तीने संपूर्ण आयुष्यभर लोकांना आनंद दिला, ती स्वतः मदतीची अपेक्षा करू लागली. काही कलाकार मित्र आणि चाहत्यांनी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, पण त्या मदतीचा परिणाम फार काळ टिकला नाही, कारण त्यांचा आत्मसन्मान इतका मोठा होता की त्या कोणाकडे हात पुढे करत नव्हत्या. त्या म्हणायच्या, माझं गाणं पुरेसं आहे माझ्या जगण्यासाठी. पण काळ निर्दयी असतो आणि अखेर त्यांनी या जगाला शांतपणे निरोप दिला. त्यांच्या निधनानंतर काही दिवस माध्यमांमध्ये त्यांच्याबद्दल बातम्या झळकल्या, पण मग पुन्हा सगळं शांत झालं, जणू काही कधी त्या होत्याच नाहीत. पण सत्य असं आहे की सुलक्षणा पंडित अजूनही आपल्या मनात आहेत, कारण त्यांचा आवाज अजूनही रेडिओवर.